अर्थ सांगितलेला आहे. तो सनातन, आपल्या संस्कृतीला सनातन संस्कृती याकरताच आपण म्हणतो की ही संपलेली नाही, ही संपू शकत नाही, ही चालत आलेली आहे, याच्यात कुठलाही खंड नाही आहे, ही अखंडित आहे. याच्यावर कितीही प्रकारचे हल्ले झाले तरी देखील ही सातत्याने चाललेली आहे, अशा प्रकारची संस्कृती आहे. म्हणजे ज्या जुन्या ज्या संस्कृती आहेत ज्याच्याबद्दल बोललं जातं त्या संस्कृती 4000 3000 वर्षापूर्वीच्या. या पुस्तकामध्ये प्रशांतजींनी धोलावीराबद्दल लिहिलेलं आहे, लोथलबद्दल लिहिलेलं आहे. धोलावीरासारखं शहर ज्याला हडप्पन संस्कृती म्हणून सांगितलं गेलं आहे, मोहनजोदाडो, हडप्पा अशा प्रकारचा हा जो सगळा भाग होता, तर 5-6 हजार वर्षापूर्वी पूर्णपणे विकसित शहर, म्हणजे ज्या संस्कृती 3 आणि 4 हजार वर्षापूर्वीच्या जगातल्या जुन्या सांगतात त्याच्याही आधीच्या अशा प्रकारच्या या संस्कृती की ज्याच्यामध्ये पूर्णपणे विकसित शहरं, की ज्या शहरामध्ये सगळ्या प्रकारच्या आपल्याला पद्धती पाहायला मिळतात. प्रशांतजींनी उल्लेख केला, रस्त्यांच्या पद्धती आहेत, पाणी जाण्याकरता, पाण्याचा निचरा होण्याकरताच्या पद्धती आहेत, त्या ठिकाणी ग्रीड पद्धती आहेत. म्हणजे आजच्या स्थापत्यशास्त्राला अपेक्षित अशा सगळ्या गोष्टी पूर्ण शहरी रूपामध्ये आपल्याला 6000 वर्षापूर्वी पाहायला मिळतात. आणि केवळ तेवढंच नाही तर बहुमजली इमारती या देखील त्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ आपल्या संस्कृतीचं जे स्वरूप 6000 वर्षापूर्वी होतं, ज्या काळामध्ये युरोपामध्ये अनेक देशांमध्ये संस्कृती काय हे माहिती नव्हतं, त्यावेळेसही आपण पूर्ण विकसित रूपामध्ये त्या ठिकाणी होतो. आणि आता तर त्याचाही उल्लेख प्रशांतजींनी आपल्या या पुस्तकामध्ये केलेला आहे की पहिल्यांदा उत्खननामध्ये मोहनजोदाडो, हरप्पा वगैरे हे सगळं आपल्याला मिळालं, त्याच्यानंतर पलीकडचं उत्खनन सुरू झालं, आता राखीगढी, बिरहाना अशा सगळ्या वेगवेगळ्या उत्खननातनं असं लक्षात येत आहे की ही सिंधू संस्कृती देखील आहे, ही सरस्वती संस्कृती देखील आहे. म्हणजे सिंधू संस्कृतीच्या आधीची संस्कृती ही सरस्वती संस्कृती आहे. आणि ही सरस्वती संस्कृतीच्या संदर्भात हे असं सांगतात की वेदांमध्ये जो सरस्वती नदीचा उल्लेख आहे त्याचा ज्यावेळी